त्याच्या माध्यमातनं आपल्यापुढं मागणी करतो की सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यावरती सर्पदंश झाल्यानंतर गेल्या वर्षभरामध्ये बेचाळीस हजार सव्वीस महाराष्ट्रामध्ये सर्पदंशाचे रुग्ण आढळले आणि त्यातील एका वृत्तपत्राने छापल्याप्रमाणे एक्क्याऐंशी टक्के लोकं ही घरगुती आणि शेतकरी होती आणि त्यातला एकाहत्तर टक्के आकडा हा ग्रामीण भागातील सर्पदोन पैकी परंतु जी महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे याच्यामध्ये मात्र ह्याला घेतलं जात नाही आणि त्याच्यासाठी सुरुवातीला तीस ते चाळीस हजार रुपयाची इंजेक्शन औषधं देणं गरजेचे असतात आणि याच्यामध्ये सगळे हॉस्पिटल घेण्यासाठी टाळाटाळ करतात आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये शेतकऱ्याचा मृत्यू होतोय याचबरोबर जे ट्रॅक्टरवरती काम करणारे कडबाकुट्टी करणारे असे जे शेतकरी आहेत आणि ह्यांचा ज्या वेळेस अपघात होतो त्या अपघातात मात्र त्याला त्या योजनेचा लाभ मिळत नाही आणि ह्याच्यामुळं अनेक शेतकऱ्याला त्या ठिकाणी मोठ्या आर्थिक नुकसान होतं कधीकधी जीव जातो आणि त्याच्या आर्थिक नुकसानीला ही सरकारच्या योजनेमध्ये हे समाविष्ट करणं गरजेचं आहे आणि सुसाईड केसेसमध्ये देखील त्या ठिकाणी यांचा समावेश नसल्यामुळं ह्या अशा रुग्णांचा खूप मोठा त्रास होतो दुसरा औचित्याच्या माध्यमातनं मुद्दा असा आहे की सध्या राज्यामध्ये मका ह्याचं प्रमाण खूप त्या ठिकाणी उत्पादन वाढलंय आणि मके खरेदी केंद्र त्या ठिकाणी सुरू नाहीत आणि मका खरेदी केंद्रामध्ये जिथं सुरू आहेत तिथं हेक्टरी तेवीस क्विंटल मका फक्त त्या ठिकाणी घेतली जाते आणि उत्पन्न मात्र त्या ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल होत आहे आणि मग आज बाजारातले भाव त्या ठिकाणी चौदाशे ते पंधराशे रुपये आलेत आणि आपला एम एस पी त्या ठिकाणी बावीसशे तीसशे रुपये असल्यामुळं ते सर्व केंद्र चालू करून सगळी शेतकऱ्याची जेवढी असेल तेवढी मका खरेदी करणं आवश्यक आहे ही सरकारला या निमित्तानं विनंती करतो की लवकरात लवकर सुरू लवकर करा